आज आहे कैलासवासी अण्णासाहेब पाटील, जे माथाडी कामगारांचे नेते होते, आमदार होते, मराठा समाजाचे भूषण असलेले अण्णासाहेब पाटील यांची जयंती. त्यानिमित्त राज्यातील अनेक बाजार समित्या आज सुट्टीवर आहेत, तिथं सुट्टी आहे. सगळे माथाडी कामगार मुंबईमध्ये कार्यक्रमासाठी जमतील आणि उद्यापासनं पुन्हा या बाजार समित्या सुरू होतील. काही बाजार समित्या सुरू आहेत, देशातही सुरू आहेत. आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत की मागच्या आठवड्यामध्ये देश पातळीवर आणि सगळ्या राज्यामध्ये कांद्याच्या बाजारभावाचा कल काय राहिला. प्रत्येक जिल्ह्याच्या एकूण बाजार समित्यांच्या सरासरीची सरासरी आपण बघणार आहोत आणि तसंच राज्यांच्या सरासरी बाजारभावाचा आपण आढावा घेणार आहोत. कुठे वाढले का, कुठे कमी झालेत का, वाढीची शक्यता अगदी कमीच आहे, पण ती सगळी आपण माहिती आज बघणार आहोत. मागच्या दोन तीन दिवसांपासून पावसानं जे थैमान घातलं होतं आणि शेतकऱ्यांना रडवलं होतं, तर या कालपासनं थोडीशी उघडीप मिळते आहे. येणाऱ्या काळामध्ये जर तो नाही आला तर जास्तच चांगलं होईल असं सगळ्यांना वाटतंय, कारण खूप जणांचं त्याच्यामुळे नुकसान झालंय. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला आपण देशातली कांदा बाजारभावाचे कल काय होते आठवड्यामध्ये आणि त्याच्यामधली वाढ घट आपण समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मग राज्याचं बघूया. माझ्याकडे जी माहिती आहे नऊ ते पंधरा सप्टेंबर आणि सोळा ते तेवीस सप्टेंबर या कालाची तुलना आहे. बिहारमध्ये सत्तावीसशे त्र्याण्णव वरनं आले तेवीसशे सहा, म्हणजे सतरा टक्क्यांची घसरण आहे. छत्तीसगडमध्ये जे आले आहे ते सोळाशे बत्तीस वरनं सतराशे एक्केचाळीस, म्हणजे इथे जवळपास साडेसहा टक्क्यांची वाढ आहे. चंदीगडमध्ये बाराशे वरनं अकराशे चौऱ्याऐंशी आले, इथे एक टक्क्यांची सव्वा टक्क्यांची घसरण आहे, म्हणजे बाजारभाव स्थिर आहे, म्हणजे पाच टक्क्यांपेक्षा घसरलेले नाहीत. गोवा राज्यात मात्र बाजारभाव वाढलेले आहेत, तेराशे पाच वरनं तेराशे एकसष्ट, चार टक्क्यांची वाढ आहे. गुजरातमध्ये अर्थातच अकरा टक्क्यांची घसरण आहे, अकरा ते अकराशे पंच्याहत्तर वरनं आले दहाशे त्रेचाळीस वर. हरियाणामध्ये सुद्धा पंधराशे वरनं चौदाशे सतरा वर आलेले आहेत, पाच टक्क्यांची साडेपाच टक्क्यांची घसरण आहे. हिमाचल प्रदेशमध्ये एकवीसशे चोपन्न वरनं दोन हजार पन्नास वर आलेले आहेत, साडेचार टक्क्यांची घसरण आहे. जम्मू काश्मीरमध्ये दोन हजार अठ्ठावन्न वरनं एक हजार आठशे एकवीस आले, अकरा टक्क्यांची घसरण आहे. कर्नाटकमध्ये एक हजार सहासष्ट वरनं एक हजार त्रेसष्ट, म्हणजे फार घसरण नाही आहे. कर्नाटकची घसरण अवघी पाव टक्का, म्हणजे ती ती स्थिर आहे.
केरळमध्ये अठ्ठावीसशे चौऱ्याण्णववरनं अठ्ठावीसशे सात आलेले आहेत, तीन टक्क्यांची घसरण आहे. त्या मानाने ठीक आहे, थोडीशी घसरण आहे पण पाच टक्क्यांपेक्षा जास्त नाही. मध्य प्रदेशमध्ये मात्र उलट झालेलं आहे, सहाशे चौवेचाळीसवरनं पाचशे अठ्ठावन्न झालेले <clears throat> झालेले आहेत, दोन पॉईंट सतरा टक्क्यांची किंवा सव्वा दोन टक्क्यांची वाढ आहे. अर्थात त्याच्या आधीच्या तुलनेत ही वाढ काहीच नाही आहे, पण थोडंसं त्यामध्ये कुठेतरी दिलासा मिळतोय. आता महाराष्ट्राचं बघूया. महाराष्ट्रामध्ये अकराशे पाच होते आणि ते आता दहाशे पस्तीस झालेले आहे सरासरी, म्हणजे सहा पॉईंट तेहतीस टक्क्यांची घसरण आहे, पाच टक्क्यांपेक्षा जास्त आहे, म्हणजे थोडी घसरण त्याच्यामध्ये जवळपास दिसते पन्नास ते साठ रुपयांची. मणिपूरमध्ये छत्तीसशे चौसष्ट दर होते प्रति क्विंटलला मागच्या आठवड्यात, आता ते छत्तीसशे चौसष्टच आहे, वाढ घट काही दिसत नाही आहे. कदाचित ही आकडेवारी अपडेट झाली नसेल, पण आत्ताची आहे ती अशा पद्धतीची आहे. मेघालयमध्ये पस्तीसशे, नागालँडमध्ये बस बत्तीसशेचा रेट चालू आहे, पण मागच्या आठवड्याची आकडेवारी इथे दि-, दिलेली नाही आहे किंवा उपलब्ध झाली नाही. आता दिल्लीच्या बाजारभावाचं बघूया. दिल्लीमध्ये बाराशे त्रेचाळीस होते, अकराशे सदोतीस झालेले आहेत. इथे साधारण साडेआठ टक्क्यांची घट आहे. ओरिसामध्ये एकवीसशे सत्तर सत्याहत्तरवरनं एकवीसशे तेहतीस झाले, दोन टक्क्यांची घट आहे. पंजाबमध्ये तेराशे चौवेचाळीसवरनं बाराशे एकोणावीस झालेले आहेत, सहा टक्क्यांची घट आहे, सॉरी नऊ टक्क्यांची घट आहे. राजस्थानमध्ये बाराशे बारावरनं अकराशे बत्तीसवर आले, इथे सहा टक्क्यांची घट आहे. तमिळनाडूमध्ये एकोणतीसशे बारा रुपये बाजारभाव होता, आता तो आहे अठ्ठावीसशे सत्तेचाळीस. हा जो बाजारभाव आहे हा काही चेन्नईचा एकटा नाही आहे, सगळ्या राज्यातल्या बाजारांच्या सरासरीचा आहे. त्यामुळे ही बाजारभाव जे आहेत ते असे, अ, आकडे येत आहेत. अठ्ठावीसशे सत्तेचाळीस रेट चालू आहे, दोन टक्क्यांची सव्वा दोन टक्क्यांची घट आहे, जी काही फार, अ, समजली जात नाही. तेलंगणामध्ये अकराशे साठवरनं अकराशे सव्वीस आलाय, इथे साधारण पावणे तीन टक्क्यांची घट आहे. त्रिपुरामध्ये तेवीसशे पस्तीसवरनं तेवीसशे बावीस आलाय, इथे साधारण अर्धा टक्क्यांची घट आहे. उत्तर प्रदेशमध्ये चौदाशे सातवरनं तेराशे पंच्याऐंशी आलाय, इथे एक टक्क्यांची घट आहे. चौदाशे चौवेचाळीसवरनं चौदाशे पाच आलाय उत्तराखंडमध्ये, इथे दोन पॉईंट सात टक्क्यांची घट आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये <clears throat> अठराशे चाळीसवरनं अठराशे आठ रुपये झालेला आहे, म्हणजे साधारण पाव पावणे दोन टक्क्यांची घट आहे, जी काही फार अशी विशेष नाही. आता आपण महाराष्ट्रामध्ये मागच्या तीन दिवसामध्ये काय आवक झाली ते आपण बघूया.
आता कालची जी आवक आहे दिनांक चोवीस तारखेची ती होती एक लाख शहाऐंशी हजार क्विंटल. त्यापैकी एकट्या नाशिक जिल्ह्यामधली जी आवक आहे ती अर्थातच सर्वाधिक असते. आणि गेल्या काही दिवसांपासनं किंवा गेल्या महिनाभराचा आढावा घेतला तर नाशिक जिल्ह्यामध्ये लासलगाव, पिंपळगाव आणि एकूण सर्व बाजार समित्या ज्या आहेत, देवळा आहे, चांदवड आहे, मुंगसे आहे, उमराणा आहे, या ठिकाणी जवळपास लाखाच्या वरती आवक येते. कालची आवक झाली होती एक लाख बावीस हजार तीनशे चौतीस मेट्रिक, माफ करा तीनशे चौतीस क्विंटल. ही आवक आता अपडेट होईल संध्याकाळपर्यंत. आता परवा जी आवक झालेली होती म्हणजे गुरुवारी, माफ करा मंगळवारी, ती होती संपूर्ण राज्यात दोन लाख पस्तीस हजार दोनशे त्रेपन्न क्विंटल. मागच्या आठवड्याच्या तुलनेत ती खूपच घटलेली आहे. सोमवारी जी आवक झाली ती एक लाख शहाण्णव हजार चारशे अठरा, त्याची मी माहिती सांगितली होती, त्यामध्ये थोडासा फरक पडलेला आहे आणि ती अपडेट होऊन आता अशा पद्धतीची आहे. एकंदरीत विचार करता आज गुरुवारी अनेक ठिकाणी सुट्टी आहे, त्यामुळे आवकेवर खूपच परिणाम होईल. पण महाराष्ट्राची जी आवक आहे ती आता दोन ते अडीच लाखांच्या दरम्यान आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे मागचे दोन आठवडे ही आवक बऱ्यापैकी होती, साधारण साडेतीन ते चार लाख अशी होती. आता राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्याचे बाजारभाव आणि त्याची सरासरी काय ते आपण बघूया. माझ्याकडे पुन्हा सोळा ते तेवीस सप्टेंबरपर्यंत आणि नऊ ते पंधरा सप्टेंबरची आकड्यांची तुलना आहे. अहिल्यानगरमध्ये नऊशे पंचवीस वरनं नऊशे सव्वीस झाला, म्हणजे इथे अगदी एखाद्या रुपयाची वाढ आहे पॉईंट दहा टक्क्यांची. अकोल्यामध्ये बाराशे ते बाराशेच राहिलं, इथं वाढ घट काही नाही आहे. अमरावतीमध्ये सत्तावीस सतराशे तेवीस होते ते चौदाशे एकतीस झालेले आहे. इथे सोळा पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळपास सतरा टक्क्यांची घट आहे. आता मी जे तुम्हाला अमरावती नागपूरचे जे आकडे सांगणार आहे ते तिथला पांढरा कांदा, लाल कांदा, उन्हाळी कांदा असे सगळे एकत्र आहे, त्यामुळे त्या सगळ्या याची सरासरी आहे. प्रत्यक्षात तिथल्या बारीक बारीक ज्या काही गोष्टी असतील किंवा त्यामध्ये फरक पडू शकतो, ठीक आहे. बुलढाणामध्ये नऊशे पन्नासवरनं पाचशे पंच्याण्णव आलेले आहेत, जवळपास सदोतीस टक्क्यांची घट आहे, खूप मोठी घट आहे. चंद्रपूरमध्ये तेवीसशे छत्तीसवरनं एकोणावीसशे पाचवर आलेले आहे, चौदा टक्क्यांची घट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे सातवरनं नऊशे तेरापर्यंत आलेले, जवळपास अर्धा टक्क्यांची घट आहे. धाराशिवमध्ये तेराशे नऊवरनं तेराशे आठ आला, इथं फार काही फरक पडलेला नाही आहे. त्याच्यानंतर धुळेमध्ये नऊशे तेहतीसवरनं आठशे पंच्याऐंशी आलेला आहे. जालन्याची आकडेवारी नाही, मागच्या आठवड्यात नऊशे रुपये होती.
जळगावमध्ये सातशे अठ्ठ्याऐंशीवरनं आठशे अकरा झाले, इथे जवळपास तीन टक्क्यांची वाढ आहे. कोल्हापूरमध्ये नऊशे पंच्याऐंशीवरनं नऊशे पंच्याहत्तर झाले, दहा रुपया रुपयांनी फरक पडला, एक टक्क्यांची घट आहे, इथे फार विशेष फरक पडला नाही. मुंबईमध्ये अकराशे पंच्याहत्तरवरनं अकराशे बासष्ट झाले, इथे पण जवळपास एक टक्क्यांचा फरक आहे, फार काही विशेष फरक पडलेला नाहीये. नागपूरमध्ये सोळाशे एकोणसाठवरनं पंधराशे पंचवीस आला आहे, इथे आठ टक्क्यांची घट आहे. नाशिकमध्ये अकराशे एकोणावीसवरनं, हे नाशिक जिल्ह्याचं आहे, एक हजार त्र्याण्णव म्हणजे साधारण वीस रुपयांचा फरक पडलेला आहे, दोन टक्क्यांची घट आहे, म्हणजे मागच्या आठवड्याच्या तुलनेत सव्वा दोन टक्क्यांची, त्यामुळे इथे फार काही अशी परिणाम झाला नाहीये. त्यानंतर पुण्यामध्ये सोळाशे पासष्टवरनं अकराशे सात आले, इथे मात्र तेहतीस टक्क्यांची घट आहे. साताऱ्यामध्ये सुद्धा बाजारभाव खूप खाली आलेले आहेत, चौदाशे अकरावरनं नऊशे बावन्न आहेत, बत्तीस टक्क्यांची घट आहे. सोलापूरमध्ये मात्र उलट झालेलं आहे, आठशे सहासष्टवरनं ते आता एक हजार एकोणऐंशी पर्यंत आलेले आहेत, चोवीस टक्क्यांची वाढ आहे. आता ठाणे जिल्ह्यामध्ये तेराशे एकतीसवरनं तेराशे तीस आलेलं आहे, इथे वाढ घट फार काही नाही, अगदी पॉईंट अर्धा टक्क्याची सुद्धा घट नाही आहे, साधारण एक रुपयाने बाजारभाव घटलेले आहे. तर या सगळ्या बाजारभावाच्या ट्रेंडवरनं तुम्हाला आता आजचा काही ठिकाणी मार्केटवरनं ट्रेंड येईल त्याचे बाजारभाव आपण सांगूच, आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये काय ट्रेंड असू शकतो त्याचा अंदाज येईल. पाऊस उघडला सगळ्या देशामध्ये, त्याच्यामध्ये जर आत्ताचा अंदाज जो सांगितला आहे अठ्ठावीस ते तीस, तो जर समजा चुकीचा ठरला, तसा सुदैवानं चुकीचा ठरो, चांगलं ऊन पडलं तर येणाऱ्या काळामध्ये माल वाहतुकीला आणि कांद्याच्या मागणीमध्ये वाढ होईल. मधल्या सगळ्या याच्यामध्ये पावसामुळे दिल्लीचं आझादपूर मार्केट असेल किंवा अनेक ठिकाणी असेल की जिथे ग्राहक आलेले नाही आहेत ते आता वाढतील, नवरात्रीनंतरही थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. या संदर्भात हे सगळा संदर्भ घेऊन आपण कांदा विकायचा ठेवायचा या संदर्भात आपण स्वतःच निर्णय घ्यावा. अनेक जण मला आग्रह करतात की तुम्ही नुसतंच सांगतात आणि विकायचं ठेवायचं हे का सांगत नाही, याचं कारण की हा सगळा कांदा तुमचा आहे, निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. उद्या इकडनं मी काहीतरी विका असं सांगितलं आणि भाव वाढले किंवा ठेवा असं सांगितलं आणि भाव पडले तर, त्यामुळे तुम्ही या संदर्भात जास्त त्याच्यामध्ये तुमचे अनुभव आहेत, माझ्या अनुभवाने मी तुम्हाला माहिती सांग सांगतोच आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही, पण हा निर्णय तुमच्या बाजारानुसार घ्यायचा असतो. बरेचदा agro shivar हे सरासरीचे बाजारभाव लासलगाव, पिंपळगाव किंवा अशा केंद्रस्थानी ठेवून सांगत असतो. येणाऱ्या काळामध्ये जोडून राहा. अशाच माहितीसाठी इथे सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार.